शेतातून शेतीचे काम आटपून आपल्या घराकडे पायदळ जाणाऱ्या आदिवासी शेतमजुराला एका कारने जोरदार धडक दिल्याने काहीच वेळात शेतमजुराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना वलगाव ते वायगाव मार्गावर 2 फेब्रुवारीला सायंकाळी घडली. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन पोलिसांना घटनेची माहिती दिली. या घटनेत वलगाव पोलिसांनी धाव घेऊन जखमीला रुग्णालयात दाखल केले, मात्र काहीच वेळाने त्याचा मृत्यू झाला. 2 फेब्रुवारीच्या सायंकाळी शेतात मजुराच्या कामावर असलेल्या आदिवासी कुटुंबातील सदस्यावर अचानक काळाने झडप घातली. दिवसभर शेतात कामे करून आदिवासी शेतमजूर आपल्या घराकडे पायी जात असताना अचानक भरधाव वेगाने MH 27 BE 5586 क्रमांकाची कारने मागून धडक दिली. ही घटना वलगाव ते वायगाव जाणाऱ्या मार्गावर घडली. कारच्या जोरदार धडकेने एका आदिवासी शेतमजूर रस्त्यावर पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली. याच दरम्यान इसमाच्या मागे असणाऱ्या त्याच्या नातेवाईकांनी धाव घेऊन आरडाओरडा केल्याने रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. याचीच माहिती वलगाव पोलिसांना होताच त्यांनी धाव घेऊन गंभीर जखमी झालेल्या आदिवासी शेतमजुराला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले. मात्र काहीच वेळात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेत आता वलगाव पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.